एक महिन्याखाली रात्रीचे दहा वाजता बचाटे पाटील बुलढाणा बचाटे पाटलाचा नंबर घेऊन मी बचाटे पाटलाला इथं कॉल केलो. बचाटे पाटलानं मला हो म्हणले. तिकडे चक्कर ज्या दिवशी येईल म्हणजे त्या दिवशी बघूत म्हणले. योगा योगानं त्यानं शेतामध्ये येऊन आमच्या बघले, तरी आमच्या वावरात हळद असल्यामुळं आम्हाला काही करता आलं नाही. बचाटे पाटील, राहणार बोरी, तालुका मेकर, जिल्हा बुलढाणा, माझे गाव सायाळ, भोकर तालुका नांदेड जिल्हा. मी नागुराव महाजन येलुरे पाटील. तरी मला इथं आज इथं पंचवीस तारखेला आम्ही दीड महिन्यानं बोर मारल्या, तरी आम्हाला तीन इंची पाणी चारशे वीस फुटावर भरपूर गवसलं.
नमस्कार मित्रांनो, आज एकवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण बीडमध्ये
वैतागवाडी.
हां विजयनगर, तुम्हीच सांगा ॲड्रेस काय आहे.
नाव सोमनाथ रामराव जगदाळे, गाव विजयनगर, तालुका जिल्हा बीड.
आतापर्यंत किती पॉईंट झालेले आहेत तुमचे?
सतरा पॉईंट झालेली.
सतरा पॉईंट आहेत. सतरा पॉईंटमध्ये एका पॉईंटला वीस मिनिटाचं पाणी आहे, तो तो वीस मिनिटं चालतो.
हा हां
आणि तिकडं आपण एक एक इंचाचा पॉईंट काढलेला आहे, जो फक्त एक दीडशे फूट बोर करायचा आहे ड्रिल, आणि एक क्षेत्र पाहणं बाकी आहे.
हां
आता हे तीन चार नंबरचं क्षेत्र आहे, तर त्या क्षेत्रामध्ये काय परिस्थिती आहे अजून काय गेलो नाही तिथं, तर तिथं चांगला पॉईंट निघाला तर तिथं आपण पॉईंट घेऊ.
हां
त्यामुळं साधारणतः त्या पॉईंटला एक इंच, जर तिथं पॉईंट नाही निघाला व्यवस्थित तर एका इंचाचा पॉईंट आपला इथं राहील. साधारणतः पासष्ट सत्तर फुटाला लाईन तुटेल असा आपला तिथं अंदाज आहे.
ह्याच्यावर बी ह्याच्यावर बी घेतात सध्या.
काय महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगतो, जे काही डोंगर माथ्याला रानं आहेत, डोंगराला फॉरेस्टला लागून तिथं हरणं असतील, बाकी वन्य प्राणी असतील, ते जे पाण्यासाठी तरसत आहेत, तुम्हाला पुण्य कमवण्याची एक सुवर्ण संधी आहे. पंधरा वीस लिटर पाणी कुठल्याही डबक्यामध्ये रोज भरून ठेवा त्यांना. दोन तीन महिने कुठाय वीस लिटर पाणी तुम्ही आंघोळीला घालतायत, काही फरक पडत नाही वीस लिटर पाण्यानं, तेवढंच पुण्य तुमच्यासोबत येईल. मित्रांनो, आज एकोणतीस मार्च आणि या दोन दिवसामध्ये आपले पाच ते सहा पॉईंट हिट झालेले आहेत. त्यामधले दोन पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि एक पॉईंट बीडमधला आहे, ज्या शेतकऱ्याचे आत्तापर्यंत तब्बल सतरा पॉईंट फेल होते. अठराव्या पॉईंटला आपल्याला यश आलं त्या क्षेत्रामध्ये. त्या शेतकऱ्याला अडीच इंच पाणी त्या ठिकाणी दोन ते अडीच इंच मिळालेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला काय परिस्थिती आहे पॉईंटची ते दिसेल. त्यानंतर नांदेडचा दीड महिन्यापूर्वी भोकरमधला दिलेला पॉईंट, त्यालाही तीन इंच पाणी लागलेलं आहे. आणि विशेषतः जो काही बीडचा पॉईंट होता त्याला दीडशे फुटापर्यंत पाणी लागेल असा अंदाज मी त्या ठिकाणी दिलेला होता. ऐंशी फुटाला थोडी ओलं लागलं आणि त्यानंतर तब्बल पाचशे वीस फुटाला पाणी लागलं. आता मला सांगा, दीडशे फुटाला पाणी लागेल असा अंदाज दिला असताना शेतकऱ्यांनी पाचशे वीस फुटापर्यंत डेअरिंग केलं, पाचशे वीस फुटाला त्याला पाणी मिळालं. त्यानंतर नांदेडचा जो पॉईंट आहे त्याला तीनशे सव्वा तीनशेपर्यंत दोन पडदे तुटतील असा अंदाज मी दिला होता. तिथेही शेतकऱ्याला चारशे तीस फुटाला पाणी लागलं. मग तुम्ही दोनशे अडीचशे घेतलेला पॉईंट हा माझा फेल कसा म्हणू शकता? शेवटी प्रयत्न करणं तुमच्या हातात आहे. आणि मी वारंवार सांगत आहे की जे शेतकरी झाडं लावण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनाच फक्त पाणी मिळेल. आणि यानंतर ज्या कोणाच्या बागा वाळत आहेत किंवा झाडांसाठी पाण्याची गरज आहे त्यांच्यासाठी मी शंभर टक्के शाश्वत प्रयत्न करेल. भलाई माझा आणि त्या शेतकऱ्याचं पटत नसेल असेल त्याचे मला काही घेणं देणं नाही. त्या शेतकऱ्याने कधी दोन मा दोन मला ठेवूनही दिले असतील त्याही विसरून मी त्याचे झाडं वा वाचवण्याचा हा शंभर टक्के शाश्वत प्रयत्न करेल. आणि आत्तापर्यंत माझ्या हातून कुठल्याही पॉईंट, कोणाचाही पॉईंट किंवा विहिरीचं पाणी, बोरचं पाणी आतापर्यंत तुटलेलं नाही. परंतु यानंतर कुठे जर अशी परिस्थिती झाली की बाजूच्या शेतकऱ्याचे झाडं वाळतात आणि दुसऱ्या शेतकऱ्याला पाणी आहे, तर तिथं मी समोरच्याचा विचार करणार नाही. कारण आज झाडं वाचवणं ही काळाची गरज आहे.
त्यामुळं माझा पाहुणा असो मेहुणा असो, ज्याला नुसतं कांदे वांगे लावण्यासाठी किंवा इतर उन्हाळी पिकं घेण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी मी प्रयत्न करणार नाही. आणि क्षेत्रामध्ये गेल्यानंतरच कळतं की कोणाला झाडाची आवड आहे नाही, अशा क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न केले जातील. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पॉईंट दिलेले आहेत त्यांना आता परत परत रिचेक करण्यापेक्षा त्यांनी खोलीवर जाण्याचा प्रयत्न करा. आता पर्क्युलेशनच्या राई लाईन ज्या आहेत पावसाळ्यावरती निर्भर, ह्या प्रत्येकाला मिळत नाहीत आणि माझ्या पॉईंटला सरासरी खोलीवरच्या लाईन मिळतात आणि त्या तुम्हाला जास्तीत जास्त दिवस टिकतील. आता लाईव्ह जो केला होता मी जाताना धाराशिवमधला, तो पॉईंट तीनशे साडेतीनशे फूट कोरडा गेला होता. सिंगल लाईनला दिलेला पॉईंट होता. शेतकऱ्याला सांगितलंसुद्धा होतं की या पॉईंटला रिक्स आहे, मिळालं तर मोठं पाणी मिळेल, नाही तर काहीच नाही. फेल गेल्यानंतर परत येताना मी तो पॉईंट चेक केला, लाईन कायम होती, पुन्हा त्याला दोन इंच पाणी लागलं, दोन ते अडीच इंच. आता तो टेस्टिंग केला का नाही केला मला माहीत नाही. त्यानंतर दुसरा एक पॉईंट त्या ठिकाणी आपण दिला होता दीड इंचाचा, त्यालाही दीड इंच पाणी लागलं. अशा वेळेला तुम्ही व्हिडिओ तरी टाका किमान, काय जे रिझल्ट आहेत ते शेतकऱ्यापर्यंत जाऊ द्यात. आणि जे कोणी माझ्या दिलेल्या पॉईंटमधून तीस टक्के म्हणजे तुमच्याकडे क्षेत्र जर दहा एकर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तीन एकर झाडं त्या ठिकाणी लावायचा निर्णय या ठिकाणी करायचा आहे. आणि ज्यांना कोणाला पाणी मिळालं आहे त्यांनी जर असं केलं नाही त्यांचंही पाणी टिकणार नाही. मी शंभर टक्के शाश्वत सांगतो, त्यांचं पाणी टिकणार नाही. आणि ज्यांचा मानस आहे झाडं जगवण्याचा, झाडं लावण्याचा, फळबागेतून सुद्धा खूप मोठं उत्पादन तुम्ही घेऊ शकता. सोयाबीन, हरभरा या पिकामध्येच काही खूप काही पैसे मिळतात असं नाही, एक निसर्गाचं संवर्धन या ठिकाणी, देवाचं कार्य तुम्ही या ठिकाणी करू शकता. या सृष्टीसाठी एक प्रयत्न तुम्ही करू शकता. किमान दिलेल्या पाण्यातून तुमच्या बांधाला तरी नारळाचे असतील किंवा आंब्याचे असतील, चिकूचे असतील, हे झाडं तुम्ही टोटली तुमच्या बांधाला लावले पाहिजे, तर तुमचं पाणी टिकेल. आणि त्यांच्यासाठी मी नियमित आयुष्य आहे तोपर्यंत प्रयत्नशील राहील. आता प्रत्येकाचे फोन, दिवसभर फोन येतात, प्रत्येकाचे फोन उचलणं माझ्याकडून होत नाहीत. त्यासाठी आजचे व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात आलेले आहेत की मी कुठं दीडशे फूट, कुठं शंभर फुटाला पाणी लागेल असा अंदाज दिलेला असताना त्या ठिकाणी चारशे आणि पाचशेला लाईन पडतायत. तर डेपमधल्या ज्या लाईन आहेत, खोलीवरच्या लाईन, त्या तुम्हाला भविष्यामध्ये कामी येणार आहेत. ज्या वेळेला खूप मोठा दुष्काळ असेल त्यावेळेला तुम्हाला पर्क्युलेशनचं पाणी कुठेही मिळणार नाही. त्यावेळेला तुमच्या बागेला हे पाणी नक्की जीवनदायी ठरेल. बाकी ज्याची ज्याची मर्जी आहे. आणि यानंतर सर्वात जास्त वेळ दिला जाईल तो बागायती शेतकऱ्यांसाठी. बागायती म्हणजे ज्यांचे काही आंब्याचे झाडं असतील, संत्र्याचे झाडं असतील, मोसंबीचे झाडं असतील, आंब्या नारळाचे झाडं असतील, अशा शेतकऱ्यांसाठी. बघा आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बरेच सगळेच म्हणणार की आम्ही झाडं लावणार आहे, तर तुम्ही पुढच्या पावसाळ्यामध्ये लागवड करा आणि आपण मी शाश्वत सांगतो तुम्हाला त्या झाडं जगवण्यापुरतं पाणी मी शंभर टक्के तुम्हाला मिळवून देईल. बाकी मेकरचाही पॉईंट आपला हिट झाला, प्लॉटिंग पॉईंट आत्तापर्यंत एकही फेल नाही पॉईंट. तिथं तुम्हाला परिस्थिती दाखवेल मी की बाजूलाच घेतलेला आठ दिवसापूर्वी पॉईंट होता, एक थेंबी न लागलेला, आता तिथं एक इंच पाणी प्लॉटिंगला लागलं आहे. तुमचे प्रयत्न पण चांगले असले पाहिजे. मी शाश्वत सांगतो की ज्या ठिकाणी दोन तीन पडदे असतात तिथे तुम्हाला पाणी मिळतंच, कमी मिळत जास्त मिळत, परंतु तुम्ही तिथं प्रयत्न पाचशे करायचा, सहाशे करायचा का सातशेपर्यंत करायचा ते तुमच्यावर निर्भर आहे. आता तुमच्या क्षेत्रामध्ये जर खोले वरच्या पडद्यातल्या लाईन नसतील, आता खडकाचे काही भाग उताराचे भाग असतात, त्यामुळे वरच्या डेपोवरचं पाणी काही क्षेत्रामध्ये मिळत नाही. तिथं तुम्हाला तुम्ही असा विचार करणं चुकीचं आहे की बाजूच्याला दीडशेला पाणी आहे, दोनशेला पाणी आहे. मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की शाश्वत तुम्हाला प्रयत्न करायचे असतील, यानंतर आपला एकच उद्दिष्ट राहील की आपल्या हातचा पॉईंट हा तुमचा लास्ट अँड शेवटचा पॉईंट राहील. त्यानंतर तुम्ही कुठेही क्षेत्रात ड्रिल करायचं नाही. आणि मीही तसा पॉईंट तुम्हाला शोधून देईल की यानंतर तुमच्या क्षेत्रातलं पाणी जिथे सगळ्यात जास्त जमा होतं तिथला पॉईंट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आणि अशाच शेतकऱ्यांना की ज्यांच्या शेतामध्ये बाग आहे, ज्यांच्या शेतामध्ये झाडं आहेत, ज्यांचे बांध हिरवेगार आहेत, ज्यांनी बांधावरची लिंबाची झाडं असतील, गोंडीची असतील, ही तोडलेली नाही, त्याला झाडाची आवड आहे, अशा शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त प्रयत्न असेल. बाकी धन्यवाद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. काही चुकलं असेल क्षमा करा, परंतु मी आजपासून ही शपथ घेतो की बागायती शेतकऱ्यांसाठी सर्वात जास्त प्रयत्न करेल. बाकी धन्यवाद.